वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
नांदगाव शहरात दरवर्षाप्रमाणे होत असलेल्या श्री संत सावता महाराज संजीवन समाधी सोहळा कार्यक्रम संपन्न. श्रीमद भागवत कथा व भव्य कीर्तन महोत्सव प्रसंगी सौ अंजुमताई सुहास कांदे यांनी भेट दिली. याआधी विठ्ठल रखुमाईचे दर्शन घेतले. याप्रसंगी श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर परमपूज्य माननीय कनकेश्वरी देवीजी यांच्या मधुर प्रवचन सेवेचा लाभ घेतला. याप्रसंगी ताईंसोबत शिवसेना महिला आघाडीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी माधुरी पगारे, नांदगाव.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.